नवकृष्णा व्हॅली स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी सामाजिक करिअर विषयक जाणीव जागृती मार्गदर्शन सत्र संपन्न. कुपवाड एम I D C मधील नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या सभागृहात विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक व करिअर विषयक जाणीव जागृती करण्यासाठी एक व्यापक मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले. या सत्रासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, महिला पोलीस उपनिरीक्षक मीनाक्षी माळी उपस्थित होते. सत्रात महिला सुरक्षेचे महत्त्व व निर्भया पथक या विषयावर मीनाक्षी माळी यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. रस्ते सुरक्षा नियमांविषयी मार्गदर्शन करताना सुनील गिड्डे यांनी आवश्यक नियम व योग्य पद्धती सांगितल्या. दीपक भांडवलकर यांनी शालेय शिस्त व संस्कार या विषयावर मार्गदर्शन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांना उपलब्ध करिअरच्या विविध पर्यायांवर परि- प्रणील गिल्डा यांनी विचार मांडले. याप्रसंगी Suraj foundation च्या संस्था संस्थेच्या संचालिका प्राचार्य संगीता पागणीस यांनी स्वागत व प्रस्ताविक केले. सूत्रसंचालन विद्या मोहिते व किरण लवटे यांनी केले. तसेच यावेळी उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, विभाग प्रमुख रघुनाथ सातपुते, राजेंद्र पाचोरे, प्रदीप पाटील यांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमास पाठिंबा दर्शवला. शाळेतील विविध इयत्तातील शिक्षक व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आभार प्राचार्य अधिकराव पवार यांनी मानले.